Tej Maharashtra news, आपला महाराष्ट्र, तेज महाराष्ट्र.
बाबासाहेब देशमुख बँकेवर पिळवणुकीचे आरोप. आटपाडी येथील बाबासाहेब देशमुख सहकारी बँकेकडून व आटपाडी येथील दुय्यम निबंधकांकडून कर्जदारांची पिळवणूक होत असल्याची व कर्जदारांचे म्हणणे ऐकून घेत नसल्याची तक्रार कर्जदार श्री दादासाहेब सदाशिव जाधव यांनी कोल्हापूर विभाग सहनिबंधकाकडे केली आहे. कर्जदार श्री दादासाहेब सदाशिव जाधव यांनी केलेल्या आरोपांमुळे सहकार क्षेत्रात एकच खळबळ उडाली आहे. याबाबत श्री दादासाहेब जाधव यांनी केलेल्या तक्रारीत असे म्हटले आहे की, सहकार आणि बँक कायद्यातील नियमांचे बेदरकारपणे उल्लंघन करून बँक व दुय्यम निबंधक कार्यालयाकडून चुकीचे निर्णय घेतले जात आहेत व कर्जदारांना वेठीस धरले जात आहे. खाजगी सावकाराप्रमाणे बँकेकडून कर्जाची वसुली केली जात आहे.
मी बाबासाहेब देशमुख बँकेकडून दोन हजार अठरा साली व्यवसायासाठी कर्ज घेतले होते. ते व्यवस्थित परतफेड वगैरे त्याचे हप्ते चालू होते. त्यानंतर कोरोना कालावधीमध्ये दोन वर्ष धंदा बंद असल्याकारणाने काही हप्ते थकले गेले. त्याच्यानंतर कर्ज थकीत गेल्यानंतर बँकेची <clears throat> अधिकारी येऊन धमकी देऊ लागले. सकाळी घरी सहा सात आठ वाजता येऊन धमकी द्यायची, तुम्ही कर्ज भरा अन्यथा तुमच्यावर कायदेशीर कारवाई करू. संध्याकाळी घरी येणे, दुकानात येणे, दुकाना ठिकाणी येऊन कस्टमर देखत वेगळ्या भाषेत बोलणे, त्यामुळे कस्टमरवर पण इफेक्ट होऊ लागला. ह्या सगळ्या गोष्टींचा त्रास सहन होईना असा झाला. कायदेशीर गोष्टींच्या धमकी देऊन, कायदेशीर कारवाईच्या धमकी देऊन हरासमेंट होऊ लागली. त्यामुळे प्रेशरमध्ये येऊन मी आत्महत्या करण्याचा एकदा प्रयत्नही केला. त्याच्यानंतर मी दवाखान्यातून घरी आल्यानंतर तिसऱ्या दिवशी बँकेचा अधिकारी येऊन घरी येऊन, हे तुम्हाला पैसे भरावेच लागतील, अन्यथा आम्ही तुमचे जे जामीनदार आहेत किंवा कोण आहेत त्यांच्यावर आम्ही कारवाई करू, त्यांच्या जमिनीवरती बोजा चढवू, अशा धमक्या देऊ लागले. त्या जामीनदारांना पण नोटीस वगैरे पाठवू लागले. त्यातील एक आमचे चुलते, त्यांच्यावर पण अशा पद्धतीचे कारवाई करण्याचे नोटीस वगैरे त्यांनी चालू केले. त्या प्रेशरमध्ये येऊन त्यांना पॅरालिसिस पण झाला आणि माझ्यावर पण गाव सोडून जाण्याची वेळ आली. त्याच्यानंतर त्यांनी एकशे एकच्या कारवाई चालू केली सहाय्यक निबंधकाकडे, आटपाडी यांच्याकडे. सहाय्यक निबंधकाची मला नोटीस आली की तुम्ही असं असं बॅ बाबासाहेब देशमुख बँकेची एकशे एक प्रकरणाबद्दल दाखला मिळण्याबाबत अर्ज दाखल झालेला आहे, तरी तुमचे काही म्हणणे असल्यास तुम्ही या तारखेला येऊन तुमचे म्हणणे मांडावे. तसे मी आमच्या वकिलामार्फत कायदेशीर जे काय मुद्दे उपस्थित केले त्याला कोणत्याही प्रकारचे आम्हाला उत्तर न देता डायरेक्ट उडवाउडवीची उत्तर देऊ लागले की आम्ही हे काय बघणार नाही, आर बी आयचे रूल हे काय इथं आम्ही बघणार नाही, हे आमचे काम नाही, फक्त तुम्ही कर्ज घेतले आहे का हेच बघणार.
हं.
आम्ही आमच्या वकिलांमार्फत कायदेशीर आर बी आय व कोऑपरेटिव्हचे जे काही कायदे आहेत त्या पद्धतीनं आम्ही काही गोष्टी त्या मांडण्याचा प्रयत्न केला, आमची बाजू मांडण्याचा प्रयत्न केला, परंतु सहाय्यक निबंधक व बँकेने ते पूर्णपणे त्यांच्या वकिलांनी नाकारून किंवा आमचं बरोबर आहे चुकीचं आहे न सांगता डायरेक्ट डायरेक्ट आम्हाला सांगितलं की आम्ही ह्यामध्ये काही करू शकत नाही, आम्ही दाखला हा देणारच. आणि मला आज समजले की सहाय्यक निबंधकांनी दाखला हा दिलेला आहे.
कोण आहे सहाय्यक?
हां, सहाय्यक निबंधक सागर गवंड हे प्रभारी आहेत.
सहाय्यक निबंधक कोण आहेत?
प्रभारी यांनी तो दाखला दिला आणि आमचे कोणत्याही प्रकारे म्हणणे ऐकून न घेता दाखला दिला व माझ्या माझ्या भरपूर प्रमाणात अन्याय झालेला आहे, भरपूर मी प्रेशरमध्ये आहे, अशा प्रकारे एकतर्फी निर्णय देऊन खाजगी अन्यायकारक पद्धतीने सावकारकी चालू, पटानी पद्धतीने सावकारी चालू आहे. तसेच आता एकशे एकचा दाखला दिल्यानंतर जप्ती वसुली ह्या कारवाई एकतर्फी दिल्या जातात सर्व. खूप वाईट वेळ आहे. हां, दुसऱ्यांदा आत्महत्या करण्याची वेळ निर्माण झालेली आहे. अशा पद्धतीने कोणावरही आटपाडी तालुक्यामध्ये अन्याय होत असेल बाबासाहेब देशमुख बँकेच्या कर्म अधिकाऱ्यांकडून किंवा बँकेकडून, तर त्यांनी समोर येण्याची आवश्यकता आहे.
याबाबत आटपाडीचे दुय्यम निबंधक यांची भेट घेतली असता त्यांनी सर्व नियमांच्या अधीन राहूनच कारवाई केल्याचे सांगितले आहे.
सहाय्यक निबंधक सहकारी संस्था आटपाडी. संबंधित प्रकरण हे दी बाबासाहेब देशमुख सहकारी बँक ली आटपाडी यांनी आमच्या कार्यालयाकडे पाच दोन हजार चोवीस साठी एकशे एक दावा दाखल केला होता. हा दावा पुष्कराज एजन्सी प्रोप्रा श्री बा दादासाहेब सदाशिव जाधव यांच्याविरुद्ध दाखल केला होता. संबंधित प्रकरणा प्रकरणामध्ये महाराष्ट्र सहकारी संस्था अधिनियम एकोणीसशे साठ व नियम एकोणीसशे एकसष्ट नुसार त्यांना जवळपास आपण एक सात आठ ते दहा वेळा आपण त्यांना त्यांच्या म्हणणे मान्य संधी दिली होती. या संधीमध्ये त्यांना हे कर्जाचं प्रकरण मान्य आहे आणि त्यांची आर्थिक परिस्थिती सध्या कमकुवत असल्यामुळे हे कर्जाचा हप्ता फेडण्यात त्यांना काही काही दिवस थांबावा असं त्यांनी आपल्याकडे म्हणणं मांडलं होतं. त्यांना जवळपास आपण एक आठ दहा संधी देऊन त्यांना आपण हे प्रकरण निकाल काढलेलं आहे. संबंधित प्रकरणामध्ये जे कलम एकशे एक नुसार जी योग्य ती जी कारवाई आहे ती योग्य ती कारवाई आमच्या स्तरावरून पूर्ण केलेली आहे. संबंधित प्रकरण बँकेनं आमच्याकडे दावा दाखल केला होता, त्याच्यामध्ये पूर्ण डॉक्युमेंट वगैरे सह पूर्ण खात्रीशीररित्या दिलेलं आहे आणि हे प्रकरण बँकेने दिलेल्या कागदपत्राच्या आधारे हे प्रकरण निकाली काढलेलं आहे. ह्याच्यामध्ये कोणत्याही पार्टीवरती अन्याय होईल असं कोणतीही कारवाई केली नाही. सर्व जो प्रकरण हाताळलं जे गेलेलं आहे ते पूर्णपणे कायद्याला धरूनच हाताळलं गेलेलं आहे. संबंधित व्यक् पार्टीला जर का आपला हा जो निकाल आहे तो जर का मान्य नसेल तर त्यांनी माननीय जॉईंट साहेब कोल्हापूर यांच्याकडं आमच्या विरुद्ध अपीलात जावं.
एकूणच सदर प्रकरणामध्ये बँक व कर्जदार यांनी एकत्र बसून हा विषय संपवला पाहिजे, असे तज्ज्ञ जाणकारांचे मत आहे. Tej Maharashtra News साठी प्रशांत देशमुख, आटपाडी.